नेता म्हटल्यानंतर कार्यकर्ता हा आलाच आणि कार्यकर्ता हा अशी वस्तू आहे का जिकडे नेता जाईल त्याच्या मागे हा कार्यकर्ता जातो. कार्यकर्त्याचं काय काम असतं? साहेब आल्यानंतर सतरंजा आथरणे, सतरंजा उचलणे, साहेबाची बडदास्त ठेवणे आणि साहेब ज्या पक्षात जातील त्यांच्याबरोबर त्या पक्षात जाणे. भले साहेबांनी दररोज जरी पक्ष बदलला तरी पण हे कार्यकर्ते काही पक्ष बदलायला मागं पुढं बघत नाही. आणि एकंदरीत हे कार्यकर्ते जे असतात ना, हे नेत्याशी एकदम भक्कम असतात, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता आपण तर बघतोय, आता एका वर्षभरामध्ये नेते चार चार पक्ष बदलतात आणि कार्यकर्ते सुद्धा त्यांच्या पाठीमागे पळतात. पण आता मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, गेल्या काही दिवसापासून अजित पवार आणि विजय शिवतारे यांचा जो किस्सा चालू होता, जी त्यांची रंगीत तालीम चालू होती आणि जी त्यांची आपण बघितली असेल सोशल मीडियावरती मीडियावरती जी मारामारी चालू होती, त्यावेळेस आपल्या सगळ्यांना वाटलं होतं का आता विजय शिवतारे नक्कीच आता हे लोकसभेची निवडणूक बारामतीमधून लढणार. आणि तशाच त्यांनी जेजुरीच्या खंडेरायाची शपथ घेतलेली होती आणि अशा शपथा घेऊन त्यांनी सांगितलं होतं का बारामती काय पवारांची जहागीरदारी नाहीये. आणि मग कार्यकर्ते सुद्धा जोमानं कामाला लागले होते. कार्यकर्ते सुद्धा म्हणजे कार्यकर्त्यांना असं वाटलं होतं आता विजय बापू शिवतारे जे आहेत ना, ते दोन हजार एकोणावीसचा जो काय पानोतार अजित पवारने केला होता, पानोतार असा केला होता, अरे विजय शिवतारे तू आहेस कोण आणि तुझी लायकी काय, तुझा आवाका काय, तू बोलतोस काय, तू कसा काय निवडून येतो ते मी पाहतोच. आणि मग कार्यकर्ते सुद्धा जोमाने कामाला लागले. पण बापूंची सेटलमेंट झाली, बापूंना देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार एकत्र भेटले आणि सेटलमेंट झाली आणि त्यांच्या मतदारसंघातली कामं करू असा त्यांना शब्द दिला गेला, निधी दिला गेला आणि मग कार्यकर्ता नाराज झाला. आणि अशाच एका कार्यकर्त्यांनी यांना एक निनावी पत्र लिहिलेलं आहे. ते पत्र त्यांनी लिहिलं आहे विजय शिवतारेंना आणि असं खरमरीत पत्र लिहिलं आहे का जेणेकरून कार्यकर्त्यांचा इथून पुढे अपमान करण्याचा आणि किंवा कार्यकर्त्यांची जी ससे होलपट होते, बीजेपीमधून शिवसेना, शिवसेनामधून राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमधून अजित पवार गट, शरद पवार गट, नंतर उद्धव ठाकरे गट, एकनाथ शिंदे गट, तर अशी जी ससे होलपट ह्या कार्यकर्त्यांची होती, अशी ससे होलपट करायचं धाडस आता नेता करणार नाही असं एकंदरीत वाटतंय. आता त्या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे बघा, त्यांनी असं लिहिलंय, बापू तुम्ही अपक्ष लढवण्याचं जाहीर केलं होतं आणि तुम्ही जेजुरीच्या खंडोबाच्या साक्षीनं तुम्ही एल्गार पुकारला आणि पुढे तुमचे दौरे, भेटीगाठी, पत्र आणि पत्रकार परिषद वगैरे गाजू लागल्या आणि तुम्ही आज सुद्धा अगदी राणा भीमदेवी थाटाने बोलत राहिलात. काही झालं तरी आता माघार घेणार नाही, बारामती कोणाची जहागिरी नाही, यासह तुमची अनेक विधाने गाजली आणि तुम्हाला समर्थक मिळाले.
मायबाप जनता, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची वज्रमूठ जी आहे ती वज्रमूठ तुम्ही चांगली मोठी उभी केली आणि प्रसंगी शिवसेनेचा राजीनामा देऊ, पण आता निर्णय घेतला ही तुमची भूमिका अवघ्या महाराष्ट्रामध्ये गाजली. पण तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी तुम्ही बंडाची भूमिका घेऊन बारामती लोकसभेची निवडणूक अपक्ष लढवण्याचा निर्धार केला. घोडा मैदान जवळ आला असताना तुम्ही तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी अचानक माघार घेतली आणि आमची ही मोठी अडचण झाली. आता तुम्हाला अजित पवार उर्मट नालायक वाटत नाहीत का? तुमच्याच भाषेत त्यांची गुर्मी आणि माज आता उतरला आहे का? सुनेत्रा पवार ह्या अजित पवारांच्या पत्नी आहेत म्हणून आम्ही त्यांना मतदान करायचं का? आणि त्यांचं आणि त्यांचं क्वालिफिकेशन काय, असा तुमचा प्रश्न तुम्ही नेहमीच उपस्थित केला. मग आता आम्ही मतदान सुनेत्रा वहिनींना मतदान करायचं का आणि कशासाठी करायचं, यावरही बापू तुम्ही आता अधिकार वाणीने प्रकाश टाकला तर बरे होईल. काल माझा नेता असा संधी साधू लेचा पेचा छक्के पंजे करणारा आणि पोटात एक ओठात एक असणारा असा नव्हता, पण तो आता असा निघाला. आता याचं फार वाईट वाटलं. बापू, ज्या मीडियाने तुम्हाला डोक्यावरती घेतलं त्याच मीडियाने तुमची पार घालून टाकली. सोशल मीडिया तर तुमचा महाराष्ट्राचा पलटूराम म्हणून हॅशटॅग फिरत आहे. पुरंदरचा मांडवली सम्राट, पाकिट भेटलं का, घुमजाव, शिवतारे जमीन पर, चिवतारे, शेवटी आपला आवाका दाखविला, पन्नास खोके शिवतारे ओके, अशा खोचक कोमेंट आता सोशल मीडियामध्ये धुमाकूळ घालत आहे. असा इतका मोठा पान उतारा ह्या कार्यकर्त्याने ह्या विजय शिवतारेंचा केलेला आहे आणि असं त्यांना खरमरीत पत्र जे आहे ते खरमरीत पत्र त्या नेत्याला लिहिलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आता हा जो कोणी कार्यकर्ता असेल ना त्या कार्यकर्त्याचं खरंच आहे, कार्यकर्त्याची चूक काय आहे? आता हे नेते मंडळी दिवसात पक्ष बदलतात आणि कार्यकर्त्यांना कामाला लावतात. आता तसे कार्यकर्ते कामाला लावले. अगोदर त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितलं आपल्याला निवडणूक लढवायची, अजित पवारांच्या विरोधात निवडणूक लढवायची, आणि यांनी जाऊन अजित पवारांबरोबर सेटलमेंट केली. आता ही सेटलमेंट केल्यामुळं मग कार्यकर्त्यांची नाचक्की झाली आणि मग शेवटी कार्यकर्ता करणार काय? कार्यकर्त्याचा राग अनावर झाला आणि कार्यकर्त्यांनी हे पत्र विजय शिवतारेला लिहिलेलं आहे. तेव्हा मित्रांनो, आता हे पत्र लिहिलेलं आहे कार्यकर्त्यांनी शिवतेला, जे काय आहे कार्यकर्त्यांनी शिवतारेला जे पत्र लिहिलेलं आहे हे पत्र म्हणजे आपल्या दृष्टीनं आपल्याला काय वाटतं, हे पत्र लिहिलं ते बरोबर आहे का, का हे पत्र लिहिलं तर ते असं चुकीचं आहे का? आपल्या कॉमेंट्स मित्रांनो खाली आपण व्हिडिओमध्ये टाकायला बिलकुल विसरू नका. आणि हा मित्रांनो, आपल्याला जरी माहिती चांगली वाटली असेल, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर आपण आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.